आणि जे ते आरोप करतायत की पैसे सापडले आणि त्या गाड्या सापडल्या, तर त्या जे तक्रार मी केलेली आहे त्यांनी नाही केली. मी पोलीस प्रशासन बोलवलेलं आहे आणि मी तिथं पत्रकारांना बोलवलेलं आहे.
आणि प्रत्येक अ, वॉर्डमध्ये गेल्यानंतर त्यांचे मुलं आमच्या समोर येतात. तसेच आम्हाला जात असताना आम्हाला रस्ता पण दिला जात नाही आणि गाडीने पण अडवतात आम्हाला.
निवडणूक ही लोकशाही पद्धतीने झाली पाहिजे. अशा दादागिऱ्या आणि अशा गोष्टींना आम्ही भीक घालत नाही. मी आज त्यांच्या विरोधात तक्रार देखील दाखल केलेली आहे. त्या तक्रारीवर माननीय पोलीस प्रशासन योग्य ते निर्णय घेईल. मला पोलीस प्रशासनावर संपूर्ण खात्री आहे.